नमस्कार, आज आपण करतोय चमचमीत अशी डाळ कोबीची भाजी. त्यासाठी आपण कुकर तापवून घेतला आहे. त्यानंतर त्यात आपण तेल टाकलं आहे थोडं, एक चमचाभर. त्यात जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी केली आहे. लगेचच आपल्याला कांदा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपली फोडणी जळणार नाही. मीठ ॲड केलं यात थोडंसं. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. डाळ आपण रात्रभर भिजवून घेतली होती, 1-2 चमचे मोठे पोह्याचे. त्यानंतर हळद, लाल तिखट, तिखट भरपूर टाकायचं, म्हणजे एक मोठा चमचा मी घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. काळा मसाला देखील घेतला आहे मी. काळ्या मसाल्याने कोबीच्या भाजीला छान चव येते. धणे जिऱ्याची पूड, आधी मी गरम मसाला टाकला. हे छान मसाले कांद्यासोबत परतून घ्यायचे. टोमॅटो, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, छान मऊ करून घ्यायचा तो तेलासोबत आणि या मसाल्यांसोबत. आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचाच घेतली आपण, कारण आपण वाटण देखील वापरणार आहोत. वाटणामुळे या भाजीला खूप छान चव येते. छान असा थोडा मसाला बेस तयार होतो त्या भाजीला, ग्रेव्ही बेस. त्यामुळे ती भाकरीबरोबर देखील खाण्यासाठी टेस्टी लागते, कारण वाटणामध्ये आपल्या भाजलेला कांदा, खोबरं वगैरे सगळं असतं, त्यामुळे या भाजीला फ्लेवर छान येतो. डाळ, हरभरा डाळ जी आपण भिजवून घेतली होती 2 चमचे.
डाळ देखील छान परतून घ्यायची या सगळ्या मसाल्यासोबत. छान तेल सुटलं आपल्या मिक्सरला. आता थोडी कोथिंबीर टाकून आपण परतून घेऊयात. मिश्रण तयार आहे आपलं. आता यामध्ये आपण कोबी टाकणार आहोत. कोबी आपण चिरून घेतला आहे, तो सुरुवातीला आपल्याला खूप असा भरपूर दिसतो, त्यामुळे आधी थोडा कोबी टाकून खालच्या मसाल्यांबरोबर तो आधी मिक्स करून घ्यायचा, नाहीतर मग सगळा एकदम जर कोबी टाकला आपण तर छोटं भांडं असेल तर मग आपण सगळं मसाला परतेपर्यंत खाली मसाले जे आपले असतात ते लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी थोडा कोबी घेऊन परतून घ्यायचं, त्यामुळे मसाले सगळे वरती येतात. आता आणखीन कोबी आपला जो उरलेला आहे तो ॲड करून सगळं मिक्स करून घ्यायचं छान. कोबी दिसताना सुरुवातीला खूप जास्त दिसतो, पण नंतर तो शिजल्यानंतर खूप कमी भाजी तयार होते. त्यामुळे थोडा आत्ता मी परतून घेतला की त्यानंतर सर्वात शेवटीच मीठ घेणार आहे, मीठ आणि साखर टाकणार आहे, म्हणजे मिठाचा आणि साखरेचा अंदाज आपल्याला व्यवस्थित येतो. अगदी खालपासून वरपर्यंत छान असं प्रत्येक पानाला, म्हणजे कोबीचं जे पान आहे, कोबी जो आपण चिरून घेतलेला आहे त्याला सगळीकडे छान असं मिक्सिंग आपलं जे आहे मसाला तो व्यवस्थित लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला छान परतून परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता या स्टेजला आपल्याला साखर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या चवीनुसार. आणि आता पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे साखर आणि मीठ याचा फ्लेवर लागेल असं. आता यात आपण अर्धी वाटी गरम पाणी ॲड करून घेणार आहोत, कारण कोबीला देखील थोडं पाणी सुटतं, त्यामुळे छान झाकण लावून घ्यायचं आता मिक्स करून आणि 2 शिट्ट्या करायच्या.
फास्ट असेल तर 2, नाहीतर मग एकच केली तरी चालू शकते. एक शिट्टी करून अगदी मंद गॅसवर अगदी 2-3 मिनटं ठेवायचं आणि तसंच झाकण लावून वाफ जाऊ द्यायची. पाहू शकता आपला छान असा डाळकोबी तयार आहे आणि आता मी तो सर्व केलेला आहे. त्याचा कलर थोडासा लाईटमुळे पाहू शकता आता किती छान दिसतोय. छान असा डार्क लाल कलर येतो आपले तिखट व्यवस्थित टाकल्यामुळे. Thank you.